पालघरच्या नागरिकांनो सावधान! ऑनलाईन बँकिंग करत असताना आपल्या जवळच्या विश्वासातल्या घरच्या माणसांना सोबत ठेवा, अन्यथा आपलीही फसवणूक होऊ शकते. संपूर्ण महाराष्ट्रात हात चालाखीने एटीएम कार्डची अदलाबदली करून लोकांच्या पैशांची फसवणूक करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखा पालघर पोलिसांना यश आले. पालघरमधील टेंभोडे येथील भगवान हातेकर यांना विश्वासात घेऊन एटीएमद्वारे पैसे काढून देतो हात चालाखी करत पन्नास हजार रुपये परस्पर काढून घेतले होते. सदर गुन्ह्याची गंभीर दखल घेत पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पालघर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील यांना तपास पथक तयार करून गुन्हेगाराला जेरबंद करण्याचे आदेश दिले होते. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गोरगरीब मध्यमवर्गीयांना चुना लावणाऱ्या तीन सराईत आरोपींना पालघर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अखेर मुरबाड तालुक्यातील टिटवाळा या ठिकाणी अटक केली. अनेक गुन्ह्यांमध्ये पोलिसांना हवे असलेले आरोपी अखेर पालघर पोलीस दलाने पकडले. पालघर पोलीस दलाचे सर्वत्र कौतुक होत आहे.